हौशी खातर दगडी खलबत्ता तर घेतला, पण जेव्हा घरी आले आणि पहिल्यांदाच त्यात लसूण ठेचला तर त्या लसणामध्ये थोडीशी रेती म्हणजेच दगडाचे कण आले. मग आता हा रुळवायचा कसा, चला दाखवते. सगळ्यात अगोदर तर आपल्याला हा खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतलेला खलबत्ता आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये इथं मी हे खोबरं घेतलेले, खोबऱ्याचे तुकडे करून घेते आणि हे खोबरं आपल्याला चांगलं ठेचून घ्यायचंय. आता खोबरंच का ठेचायचं, तर त्याची दोन कारण आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे खोबरं तेल रिलीज करतं, मग वेगळ्या पद्धतीने या खलबत्त्याला तेल लावायची आवश्यकता नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण खलबत्त्यामध्ये खोबरं ठेचल्यामुळे त्याचे जे मातीचे किंवा रेतीचे कण आहेत ते खोबऱ्यामध्ये जातात. सगळ्यात शेवटी इथं मी कणिक घेतलेली आहे आणि ही कणिक सुद्धा आपल्याला ठेचून घ्यायची आहे. मगाच्या प्रमाणे सेम कणकीने सुद्धा आता आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचंय. आपला खलबत्ता वापरण्यासाठी तयार झालेला आहे.